जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या शाखेत ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्यानं ग्राहकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. मात्र बँकेतील मुजोर कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्राहकांनी केलाय. दरम्यान जीपीएस मित्र परिवारानं निवेदन दिल्यानंतर पाळधी सेंट्रल बँकेच्या शाखेत होणारी ग्राहकांची गैरसोय तात्काळ दूर करण्याचे आश्वासन विभागीय कार्यालयातील बँकेच्या अधिकाऱ्यांनी जीपीएस मित्र परिवाराला दिले असून तर याबाबत लवकरच पाळधी शाखेला भेट देऊन सर्व कर्मचाऱ्यांना ग्राहकांना योग्य सेवा देण्याबाबत सूचित करण्यात येणार असल्याचं आश्वासनही यावेळी विभागीय अधिकाऱ्यांनी दिले आहे. तर जळगावकडून एरंडोल पुढे जाणाऱ्या व एरंडोलकडून जळगावकडे जाणाऱ्या अनेक ST buses या पाळधी गावात न घेता थेट बायपास मार्गे जातात व अनेक प्रवाशांना बायपासवर उतरवल्या जाते. त्यामुळे ज्येष्ठ वृद्ध प्रवाशांचे मोठे हाल होतात. याकडेही जीपीएस मित्र परिवारानं लक्ष वेधत याबाबत जळगाव ST विभागाचे विभागीय नियंत्रक यांना निवेदन दिलंय.
आज जीपीएस मित्र परिवार पाळधी यांच्या संयुक्त सोबत आम्ही Central Bank of India regional office Jalgaon या ठिकाणी आज निवेदन दिलं. गरिबांना होणारा त्रास, पाळधी गावाला त्या बँकेला 12 गावं अटॅच आहेत. टोटल 40 ते 45 हजार अकाउंट त्या सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आहेत. त्याच्यानंतर संजय निराधारचे पगार असतील, PM किसानचा पैसा असेल, शासकीय जे जे कामं असतील त्या सेंट्रल बँक ऑफ इंडियामधून होत असतात. तर KYCसाठी होणारी हेडसाण, कर्मचाऱ्यांची लोकांशी बोलण्याची वर्तवणूक अत्यंत खराब आहे. एकेका व्यक्तीला कमीत कमी 10-10, 20-20 मिनटं त्या ठिकाणी लेट होतं आहे. खेडापाड्यावरून महिला येतात, पुरुष येतात, अत्यंत वयोवृद्ध महिला या ठिकाणी येतात आणि त्यांना होणारा त्रास या जीपीएस मित्र परिवाराने बघितला. काही दिवसापूर्वी जीपीएस मित्र परिवाराने पाळधी सेंट्रल बँकला निवेदन दिलं, मंत्री महोदयांना निवेदन दिलं. आदरणीय नामदार महोदयांनी त्या रिजनल ऑफिसर यांच्याशी बोलणी केल्यानंतर त्यांनी कर्मचारी दिले होते, पण तरीही कर्मचारी वठणीवर येत नव्हते. तर जीपीएस मित्र परिवाराने त्या ठिकाणी निवेदन दिलं. तसेच जळगावहून धुळा जाणारी बस ही पाळधी गावातून जात नाही आणि एरंडोल धुळ्याहून येणारी बस ही पाळधी गावात येत नाही. लोकांना बायपासवर उतरावं लागतं आणि तिथून काही अंतरावर पायदळ वयोवृद्ध लोकांना यावं लागतं. ती समस्या जाणून आज जीपीएस मित्र परिवाराने, एक सामाजिक उपक्रम करणाऱ्या जीपीएस मित्र परिवाराने आज सेंट्रल बँक ऑफ इंडियाला निवेदन दिलेलं आहे, बस स्थानकालाही निवेदन दिलेलं आहे. काही दिवसात या सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि बसस्टँडची विषय मार्गी लागतील असं संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वस्त केलं.
जीपीएस मित्र परिवाराच्या सगळ्या मित्रमंडळी या सामाजिक उपक्रमात गावातून हिरेनिरीने भाग घेत असतं. त्याच पद्धतीने कोणतंही राजकारण नाही, कोणताही विषय नसतो. जीपीएस मित्र परिवार हा सामाजिक काम करत असताना हे सामाजिक उपयोगी असलेलं काम या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. रिजनल मॅनेजर काही दिवसात, 1-2 दिवसात पाळधी सेंट्रल बँक इंडियाला भेट देणार आहे आणि लोकांना होणारा त्रास लवकरच दूर होईल एवढं मी पाळधी परिसरातील ग्राहकांना नक्कीच सूचित करतो.
राहुल माळी, जळगाव.